स्टेम पोदार लर्न स्कूलमध्ये दोन दिवसीय वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न. ब्रह्मपुरीतील शिक्षण संस्था स्टेम पोदार लर्न स्कूल ब्रह्मपुरी येथे दोन दिवसीय वार्षिक क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी तर दुसऱ्या दिवशी पूर्व प्राथमिक स्टेम पोदार प्रेपच्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या क्रीडा महोत्सवाची theme sports for life skill होती. या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी प्रमुख उपस्थिती म्हणून पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य वाल्मिक सोमासे होते. दुसऱ्या दिवशी दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे न्यायाधीश सतीश गोरे आणि नगरपरिषद ब्रह्मपुरीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अर्शिया जुही उपस्थित होत्या. याशिवाय कार्यक्रमात संचालक डॉक्टर नितीन उराडे, प्राचार्य प्रवीण ढोले, पोद्दार प्रेपच्या मुख्याध्यापिका प्रीती कळंबाडे, ट्रस्टी समन्वयक वैशाली उराडे, डॉक्टर दर्शना उराडे आणि ॲडव्होकेट भास्कर उराडे उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध शर्यतींचे आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये balance the ball, military race, balloon race तसेच शंभर मीटर धावण्याच्या शर्यती यांचा समावेश होता. या स्पर्धेतील विजयी विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन प्रमुखांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विनोद दोनाडकर, star Maharashtra news, Brahmpuri.